मित्रांनो, काव्या, सखी आणि भूमी या तिघी मिळून नागराजची चांगली धिंडच काढणार आहे. कारण आता नागराज जेव्हा फोनमध्ये पाहत असतो तेव्हा त्याने सुमनच्या तोंडात बोळा कोंबलेला असतो आणि तो फोटो पाहत असतो, म्हणजे त्याने तिथे कॅमेरा लावला असेल ना, आणि तेच दृश्य नेमकी भूमी पाहते. आणि आता भूमीने ते दृश्य पाहिल्यानंतर आता तिथे सखी आणि काव्यासुद्धा येते आणि सखी नागराजला बोलते की नागराज काका अहो आम्हाला फोटो काढायचा, तुमचा फोन द्या ना. तेव्हा आता काव्या पटकन मोबाईल हातातून हिसकाडून घेते नागराजच्या आणि बोलते की अरे मी काढते ना फोटो, जा जा तुम्ही सगळेजण तिथे जाऊन थांबा. तेव्हा आता भूमी आणि सखी नागराजच्या शेजारी थांबतात आणि इकडे काव्या आता त्यांचा फोटो काढत असते. परंतु काव्या फोटो काढत असताना काव्याला फोटोच्या ऐवजी दिसतं वेगळंच दृश्य, ते म्हणजे सुमन काकू, जिच्या तोंडात बोळा कोंबलेला आहे आणि ती बिचारी धडपड करत आहे. त्यामुळे आता काव्याला कळून चुकतं की हे कारस्थान नागराजचं आहे, म्हणजे नागराजने स्वतःच्या बायकोला कोंडून ठेवलेलं आहे आणि इतका निर्लज्ज माणूस आहे, ते छानपैकी संक्रांत सेलिब्रेट करतोय आणि ती बिचारी सुमन तिकडे काय बोलतात ना, जीवाच्या प्राणांची आहुती दिल्यासारखी तिथे कळवळत आहे. आता मात्र या तिघीजणी मिळून चांगलाच बॉम्बस्फोट फोडणार आहे. आता इकडे सायली आणि अर्जुन सुद्धा खूप खुश आहे, त्यांची पहिली मकर संक्रांत आहे, त्यामुळे ते छान तयारी करत आहे. परंतु आता भूमी, काव्या आणि सखी तिथे येतात आणि त्यांना बोलतात की अर्जुन, सायली, आम्हाला तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हटल्यावर सायली अर्जुन सुद्धा पेचात पडतात, त्यांनाही कळत नाही की नक्की कोणती महत्त्वाची गोष्ट आहे. तेव्हा काव्या आणि सखी भूमी त्यांना सांगतात की आम्हाला सुमन काकूबद्दल खूप मोठं रहस्य सत्य कळलंय, त्या कुठे आहेत, त्यांना कुठे ठेवलं आहे, त्यांना कोणी किडनॅप केलं, हे सगळं आम्हाला कळलेलं आहे आणि तेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे आता सुमन काकू खरेच कुठे आहे आणि सुमन काकूला किडनॅप हे नागराजने म्हणजे तिच्या स्वतःच्या नवऱ्यानेच केलं. आता या नीच नागराजला खरंच अर्जुन आणि सायली काय शिक्षा देणार? आता नागराजचा खेळ संपलेला आहे. आता या चौघीजणी म्हणजे सायली, काव्या, सखी आणि भूमी एकत्र मिळून नागराजचा खेळ खलास करणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.